नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रत्येक जिल्ह्यात किती किती फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत, किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर चला आपण पहिलं बघा, SRPF गट पुणे, SRPF गट पुणेमध्ये 1582 अर्ज आत्तापर्यंत आलेले आहेत. 1582 अर्ज जे आहेत ते SRPFला गट क्रमांक 1मध्ये पुण्यामध्ये 1582 अर्ज आत्तापर्यंत आलेले आहेत. आता बघा, SP Parbhani, SP परभणीमध्ये 444 अर्ज आत्तापर्यंत मुलांनी, 444 मुलांनी आत्तापर्यंत अर्ज केलेले आहेत. पुढं बघा, SRPF unit 3 म्हणजे गट क्रमांक 3 जालन्यामध्ये 1070 आत्तापर्यंत अर्ज आलेले आहेत. 1070 या आकड्याच्या प्लस पुढे गेलेला आकडा असू शकतो. पुढे बघा, मुंबई कारागृहामध्ये 3704 एवढे आत्तापर्यंत अर्ज आलेले आहेत आणि हे प्लसिंगचे अर्ज आहेत, यापुढे प्लस होत जातात अर्ज, जसे मुले फॉर्म भरतात तसे अर्जांची संख्या ही वाढत जाते. पुढे बघा, SRPF unit 9 Amravati, SRPF गट क्रमांक 9 अमरावतीमध्ये 1575 एवढे अर्ज आलेले आहेत. 1575 एवढे अर्ज आलेले आहेत. पुढं बघा, SRPF unit 8 Mumbai, SRPF गट क्रमांक 8 मुंबईमध्ये 2425 म्हणजे जवळपास 2450 अर्ज आतापर्यंत इथे आलेले आहेत. पुढे बघा, पिंपरी चिंचवड पोलीस, पिंपरी चिंचवडकरता पोलीस पदासाठी 641 इतके अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. 641 जे अर्ज आहेत ते पिंपरी चिंचवडमध्ये आलेले आहेत. आता SRPF गट क्रमांक 12, SRPF गट क्रमांक 12 हिंगोली या ठिकाणी 882 इतके अर्ज आलेले आहेत. यापुढे आकडा वाढतच राहत असतो, जसे मुलं फॉर्म भरतील तसा आकडा हा पुढे वाढत जात असतो. चला पुढे बघा, कॉन्स्टेबल ड्रायव्हर मुंबई CP, constable ड्रायव्हरसाठी मुंबई CPला 2555 इतके अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. 2555 इतके अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस, कारागृहासाठी जेल पोलीससाठी 1702 इतके अर्ज छत्रपती संभाजीनगरमध्ये आलेले आहेत. आणि पुणे कारागृहामध्ये बघा, पुणे कारागृहामध्ये 4347, 4347 इतके अर्ज पुणे कारागृह या पदासाठी आलेले आहेत. इतक्या मुलांनी इथे अर्ज केलेला आहे. बघा, सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस, पोलीस पदासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात 292 इतके अर्ज आतापर्यंत आलेले आहेत आणि हे अर्ज वाढतच राहतात. अजून पण सांगतो, नागपूर पोलीस या पदासाठी 1388 इतके अर्ज आत्तापर्यंत इथे आलेले आहेत. किती? नागपूरसाठी 1388 अर्ज, सिंधुदुर्ग जिल्हा पोलीससाठी 292 अर्ज, कॉन्स्टेबल ड्रायव्हर मुंबई CPसाठी किती? 2555, छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीससाठी 1702 आणि पुण्यासाठी 4347, 4347 इतके अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो, आत्तापर्यंत 10 ते 12 दिवस झालेत, आत्तापर्यंत 10 एक दिवस झालेत फॉर्म चालू होऊन, 5 तारखेपासून डेट चालू झालेली आहे. आत्तापर्यंत फक्त कमीच विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत. आता मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांची जरा थोडी फसवणूक सरकारकडून झालेली आहे, त्याबद्दल जरा थोडे मुलं अडचणीत आलेले आहेत, त्यामुळे जरा अर्ज कमी आत्तापर्यंत आलेले आहेत. आणि जिल्ह्यावाईज बघा, मुंबईला, नागपूर अशा ठिकाणी जरा जास्त अर्ज आलेले आहेत. आणि मुलं गोंधळात का पडतात? कारण एक पदासाठी एकच अर्ज यासाठी करायचा आहे, त्यामुळे मुलांनी 2-3 जिल्ह्यात पहिल्यांदा बघून घ्यावे कुठं आपल्या कास्टच्या जागा आहेत कुठं नाही, तर ते सर्व पाहून नंतरच तुम्ही एक जिल्हा कन्फर्म करा आणि त्या ठिकाणी अर्ज टाका. अर्जांसाठी अजून उशीर होतो याचा मुद्दा असा की आता सर्व मुलांचा जरा डाउटिंग पडलेला आहे कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरावा यासाठी. आणि गडचिरोलीचा तर विषय संपलेला आहे, कारण त्याचे फक्त स्थानिक उमेदवारच तिथं अर्ज करू शकतात. आत्तापर्यंत जी माहिती आपल्याकडं आलेली आहे ती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं जे काम होतं ते आपण केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्यवस्थित अशी माहिती बघा आणि तुम्ही ज्या ठिकाणी अर्ज करायचा आहे असे 2-3 ठिकाणी पहिल्यांदा पास करा, त्यापैकी एक निवडा आणि नंतरच तुम्ही अर्ज सबमिट करा. तर मित्रांनो, धन्यवाद.